झालं का भाऊजी? माझ्या नवऱ्याला सकाळ, दुपार, संध्याकाळ नुसता दारू पाजिता.
तुमचा नवरा काय बाळात येते का का लहान येतो तेव्हा आम्ही दारू पाजितोय त्याला? का बोळ्यान दूध पितो तवा?
भाऊजी, माझ्या भोळ्या नवऱ्याला काय बोलायचं काम नाही हा?
तुमचा नवरा किती बोळा आहे ते मला माहिती ना, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. तुम्ही नका सांगू त्याचं.
भाऊजी, मला पण माहिती त्यांचे मित्र कसे येतात, नुसता त्यांना दारू पाजित राहता. बिघडून ठेवलाय पार माझा नवरा.
एक मिनिट, जास्त बोलायचं नाही माझ्या बायको.
हो.
मी बोलतोय ना, मी हँडल करतोय ना. ए, संध्याकाळी सात वाजता मी तुला नाईन्टी पाहिजे आता कल्टी मारा सर.
काही म्हणले का तुम्ही?
मी शपथ दिली त्याला.
कसली?
आजपासून मी दारू नाही पिणार. हा, आणि ऐक रे, गेला काय नो, सात वाजता फोन करायची गरज नाही, मी माझं माझं येईल.
हम्म.
Fight bunga fight bunga fight fight fight.